येवला पैठणी आवडत नाही अशी एकही महिला महाराष्ट्रात तरी सापडणार नाही. येवल्याची ऐकतरी खरी पैठणी आपल्याकडे असावी अशी प्रत्येक महिलेची इच्छा असते. आपली आवडती पैठणी घेण्यासाठी अनेक महिला कितीही पैसे द्यायला तयार असतात. परंतु सध्या बाजारात खरी पैठणीच्या नावाखाली इतरही पैठणी साड्या विकल्या जातात. अशा वेळी ऐकच प्रश्न पडतो, खरी पैठणी नेमकी ओळखायची कशी? त्यामागचे रहस्य आणि खरी पैठणी इतकी महाग का असते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कुठेही जाऊ नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. येवला पैठणीचा मागील इतिहास पाहताच तिचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे हातमागावर बनविण्यात आलेली पैठणी आणि दुसरा म्हणजे मशीनवर बनवलेली पैठणी. हाताने विणलेली पैठणी ही खरी असते. ती विणायला महिने किंवा वर्षे देखील लागतात. खरी पैठणी ही वजनदार असते, तसेच तिचे शुद्ध रेशीम मऊ, गुळगुळीत पोत आणि नैसर्गिक चमक देते. तसेच बनावट मशीनवर बनवलेली पैठणी ही हलकी असते, तिचे रेशीम पातळ आणि गुळगुळीत लागते. ती अगदी कमी वेळात बनवून होते. दुसरा मुद्दा, हाताने बनवलेली पैठणी कशी ओळखायची? खरी पैठणी ओळखणं हे प्रत्येक पैठणी घेणाऱ्या महिलेला माहीत असले पाहिजे, कारण हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. हातमागावर तयार केलेल्या पैठणीचे धागे मागून पुढून सारखेच दिसतात. यात धागा कुठेही कापला जात नाही. पैठणीचा पदर किंवा बॉर्डरची मागील बाजू पाहिल्यास ती दिसायला एकसारखीच असते. त्याप्रमाणेच ह्या पैठणीची जर कधीच काळी पडत नाही. या उलट मशीनमध्ये बनवलेल्या पैठणीचे धागे मागच्या पुढच्या बाजूने खुले असतात. मशीनमध्ये बनवलेल्या पदराचे धागे मागच्या बाजूने सहज हाताला लागतात. मग विचार येतो, मशीनवरील पैठणी ही स्वस्त आणि हातमागावरील पैठणी ही महाग असे का? अस्सल येवला पैठणी साड्यांमध्ये दाट विणकाम असते. बऱ्याचदा पैठणीत चांदी किंवा सोन्याची जरी वापरली जाते, ज्यामध्ये मोर, कमळ आणि इतर निसर्गप्रेरित आकृतीबंध दिसतात. तसेच बहुरंगी रेशीम धाग्यांचा वापर करून हे आकृतीबंध काळजीपूर्वक विणले जाते. म्हणूनच शुद्ध रेशीम वापरून तयार केलेल्या पैठणी साड्यांची किंमत ही दहा ते लाखांपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. पैठणीच्या नावाखाली फसवणूक होत असताना येवला पैठणी साडी ही अधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करणे महत्त्वाचे आहे.